नव्या नव्या कोऱ्या साड्या गुंडाळलेल्या होत्या. मग मी गेल्या गेल्या कलेक्टरला भेटलो. म्हणलं सर मी डॉक्टर बुरांडे आलोय. आमची पूर्वीची ओळख होती आपल्या अनिशा कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भोरलाच बोललो होतो.
हां, हां. बरं, बरं.
हां, एक दिंडी डॉक्टर दाभोळकरांनी भोरहून तिला रवाना करायचं पुढं,
हां.
हं, हं, हं.
बुवा वगैरे ह्यांच्या विरुद्ध आपली एक दिंडी निघाली होती, तर ते ठरवलं होतं.
हं, हं. हं, हं, हं.
मग ते करता करता सीओना भेटायला गेलो पुण्याला. तर पी ए म्हणाली सीओ उद्या भोरलाच येणार आहे.
हां.
म्हणजे फारच छान, मला जाऊ द्या भेटायचं असं असं भेटलो. ते म्हणे डॉक्टर मी पण येतो आणि पाच पदाधिकारी घेऊन येतो, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आरोग्य चेअरमन, शिक्षण चेअरमन, आर्थिक कमिटी चेअरमन, समाज कल्याण चेअरमन, सगळ्यांना आणतो.
हं.
कुठे कार्यक्रम आहे? म्हणलं सर श्रमिक हॉलमध्ये. मग तेवढं तुम्ही ते आढाव्याच्या ठिकाणी तुम्ही या आणि मला दिसू द्या.
हं. हं.
तुम्ही तुम्ही दिसलात की मी तुम्ही संपर्क तुमच्यावर येतो.
हं. हं.
असे आले होते म्हणून ओळख होती. आणि इथे गेल्यावर ते कलेक्टर झाले साताऱ्याला, पुण्याचे सी ओ जिल्हा परिषद.
हं, बरं.
म्हटलं सर म्हणलं आलो. बरं बुरांडे काय करताय? ह्यातली किती प्रेतं तुम्ही घेऊन जाता भोरला?
बरं.
म्हणलं कशाला? पोस्टमार्टमला.
हं.
म्हणलं सर पोस्टमार्टम करण्याची काही गरज असं वाटत नाही. अहो असं कसं काय, मूळ नॉर्मच तुम्ही विसरताय.
हं. हं.
म्हणलं नाही सर, मला एक असा नवीन नॉर्म कळलेला आहे.
हां.
काही वर्षापूर्वी नाशिकला साधू लोकांनी त्या पाण्यामध्ये नाणे फेकले आणि ते नाणे जमा करण्यासाठी गरीब लोक धडपडले आणि पाण्यात बुडून चेंगराचेंगरीत बारा मेले होते.
हं. हां, हां. हां.
सुशीलकुमार शिंदे सी एम होते, ते आले आणि तेव्हाच पी एमचा विषय निघाला.
हं.
तर त्यांनी चौकटीत सकाळमध्ये बातमी होती की मी सांगतोय ना, हे सगळे चेंगराचेंगरीमुळं मृत्यू झालेले आहेत, पोस्टमार्टमची गरज नाही.
हं. हां. हं.
तर सी एमला ती पॉवर आहे म्हणलं सर, कॉज ऑफ डेथ देण्याची.
हां. हां, हां.
जसं मेडिकल ऑफिसरला आहे तसं ती मूळ पॉवर सी एमची आहे.
बरं.
त्यांनी ती खाली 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 देत आमच्यावर पोचलेली आहे, पण मूळ पॉवर त्यांची आहे.
हां.
तर ते तसं म्हणू शकतात की मी सांगतोय ना, हे सगळे चंगराचंगरी बळी झालेले आहेत, पी एमची गरज नाही.
हां.
म्हणजे तीनशे पी एम सर कसे करणार?
हां.
मी आता म्हणलं दोनशे ऐंशी मोजून आलो, अजून पंधरा वीस जण इकडे इकडे पडलेले असतील, अजून आपल्याला सापडले, संध्या अंधार पडलेला आहे.
हां.
ते म्हणले मग सी एमला पॉवर आहे, मग मला का नाही पॉवर? म्हणजे डी एम म्हणजे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, मला का नाही पॉवर?
हां.
म्हणलं असू पण शकेल, माझी वृत्तपत्रीय माहिती आहे.
हां. हां. हां.
मग दांगट नावाचे काही ते होते त्यांचे असिस्टंट, त्यांना ते सांगितलं कलेक्टर कचेरीत फोन करा. तिकडे फोन केला, तिकडे नाही तुम्हाला अधिकार नाही. मग हेलिकॉप्टरमधून सी एम विलासराव देशमुख आणि डेप्युटी सी एम अजित पवार येत होते, येतच येणार होते.
हं. हं. हं.
मग त्यांनी वरच फोन लावला की आम्हाला तेवढी परवानगी द्या.
हां. हं.
दिली त्यांनी परवानगी.
हं.
हां, आणि मग बॉड्याच डिस्पर्स करायला सुरुवात केली. एकत्र ठेवा म्हणलं सर, किती ठिकाणी तुम्ही पी एमला पाठवणार?
हं. हां.
आणि माणसं म्हणलं वीस वीस जिल्ह्याची आलेली असणार इथं.
हां.
आम्ही पल्स पोलिओसाठी नेहमी बघतो ना, पल्स पोलिओसाठी भोरवूनच माणसं अशी येतात, तर वीस जिल्ह्याचे पत्ते आमच्याकडे जमा झालेले असतात, मिनिमम वीस वीस जिल्हे, उस्मानाबाद, गडचिरोली, हिंगोली वगैरे.
हां. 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 हं.
तर म्हणून लोकांनी शोधायचं कसं की माझी आई कशी, माझी इथे सगळे नागडे आहेत म्हणले, तरी काय खानाखुणा शोधायच्या आईबापाच्या.
हं. हां. हां.
ते म्हणले बरोबर तुझं. मग म्हणलं काय कर, म्हणलं सर ठेवा इथंच एक मोठा पॅन्डॉल करा आणि पॅन्डॉलमध्ये प्रवेशद्वार करा, आपली सिक्युरिटी बसवा आणि माणसाला म्हणायचं बाबा हे असं असं आहे, तुला बघवेल का तुझ्याच्यानी, तर ते खाना खोना सांग, आमच्या आम्ही चेक करतो, तुला देतो.
हां. हं. हं.
तुम्ही म्हणतील नाही मला बघायचं तर बघूया मग. असं मग निम्म्यापेक्षा जास्त बॉडी इथं ठेवल्या वाईला,
हां.
हं.
आणि ख्रिश्चनांचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल आहे, आणि नुसतं ठेवायचं आहे,
हं, हं. हं, हं.
हां.
तपासायचं नाही काय नाही, कॉटची गरज नाही, हिरव्या साड्या आहेतच अंगावर या देवस्थानी घातलेल्या.
हां. हं. हां.
असं करून मग ते व्यवस्था झाली छान. मग ते म्हणले अरे वा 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 काय छान काम झालं. त्यांच्यापेक्षा ह्या एरियातले एक आमदार पण उपस्थित होते, बहुतेक मकरंद पाटील नाव असेल त्यांचं, आणि एक पाठक नावाचे कोल्हापूर.